गुणकारी मुळ्याची भाजी. मुळ्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याची ताकद असते. मुळ्यामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात व व्हिटॅमिन सी देखील असते.
हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन रेसिपीमध्ये. इथे मी मुळ्याची भाजी बनवत आहे. आपण बऱ्याचदा मुळा हा सलाडमध्ये वापरतो व ही भाजी फेकून देतो. आज आता आपण इथे याच मुळ्याच्या भाजीपासून छानशी भाजी तयार करणार आहोत. चला तर बघूया पुढची प्रोसेस. इथं बघूया आपण लागणारं साहित्य. 2 कांदे, 9-10 लसूण पाकळ्या, मिरच्या. इथं मी भाजी छानशी कट करून घेते व स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला भाजी बारीक कट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथं मी भाजी छान कट करून घेतली आहे. ही आता स्वच्छ पाण्याने आपल्याला 2 वेळा धुवून घेऊया. मी घमेल्यामध्ये पाणी घेतले, त्या पाण्यामध्ये थोडी हळद घालते, कारण या भाजीला थोडासा उग्रवास येतो त्यामुळे. व मीठ आपल्याला भरपूर घालायचं आहे, 1 चमचा. व छान अशी चोळून घ्यायची आहे. हे छान असं मिक्स करून याच्यामध्ये आपल्याला ही भाजी घालून घ्यायची आहे. मुळ्याच्या भाजीच्या पाण्यावर काटेरीपणा असतो व उग्रव लागते, त्यामुळे आपण मीठ व हळदीने स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे छान अशी कढई गरम झाली, आपण तेल घालून घेऊ. तेल छान तापलेलं आहे, ह्याच्यातच आपल्याला जिरे मोहरी घालून घ्यायची आहे, लसूण, मिरची व कांदा घालून घेऊ. इथे कांदा, लसूण, मिरची छान असं परतून घ्यायचं. लालसर झाल्यावर आपल्याला मुळ्याची भाजी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. इथं आपल्याला भाजी घालून घ्यायची आहे.
इथं आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. इथं आपल्याला थोडं कूट घालून घ्यायचं आहे. 2 चमचे कूट घालायचं आहे शेंगदाण्याचं. इथं आपल्याला भाजी छान अशी हलवून घेऊन एक 5 ते 10 मिनिटासाठी
खाण्यासाठी तयार आहे आपली मुळ्याची भाजी.
आपण याला वाफ देऊन शिजवून घेऊ.
छान अशी चमचमीत चटपटीत सलाडवाल्या मुळ्याची भाजी तुम्हीही ट्राय करू शकता. ही तर आपली भाजी रेडी आहे मुळ्याची, तुम्ही बघू शकता. छान अशी अगदी साधी व सोपी पद्धत, तुम्हीही ट्राय करा. थंडीच्या दिवसामध्ये मोस्टली आपल्याला मुळे.